रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे नंदाचा कान्हा पाहता नैना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, कान्हा भेटाया आले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, कान्हा भेटाया आले तुला यमुना तीरी, कान्हा भेटाया आले तुला यमुना तीरी. ध्यानी मनी देवा तुझेच चिंतन, तोडून आले देवा मायेचे बंधन. ध्यानी मनी देवा तुझे चिंतन, तोडून आले मायेचे बंधन. कान्हा तुझ्यासाठी रे यमुनेच्या काठी, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, कान्हा भेटाया आले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, कान्हा भेटाया आले तुला यमुना तीरी. वेड कसं लागलं माझ्या मनाला, भुलून गेले देवा तुझ्या रूपाला. वेड कसं लागलं माझ्या मनाला, भुलून गेले देवा तुझ्या रूपाला. कान्हा तुझ्यासाठी रे आले यमुनेच्या काठी, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, कान्हा भेटाया आले तुला यमुना तीरी, कान्हा भेटाया आले तुला यमुना तीरी.
नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना, बसला ग माझ्या मना मंदिरी. भेटाया आले तुला यमुना तीरी कान्हा, भेटाया आले तुला यमुना तीरी. एका जनार्दनी भोळी मी ग राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी भोळी मी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. कान्हा तुझ्यासाठी रे आले यमुना काठी, कान्हा तुझ्यासाठी रे आले यमुना काठी, बसला ग माझ्या मना मंदिरी कान्हा, भेटाया आले तुला यमुना तीरी कान्हा, भेटाया आले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नैना, नंदाचा कान्हा पाहता नैना, बसला ग माझ्या मना मंदिरी. भेटाया आले तुला यमुना तीरी कान्हा, भेटाया आले तुला यमुना तीरी कान्हा, भेटाया आले तुला यमुना तीरी. धन्यवाद.